चल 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 चल. जबरदस्त वेगाचा शिंग पंड्याची बंदरी आहे, तेवढ्या जबरदस्त ताकदीचा आहे. आणि जॅकीचं मित्रांनो कौतुक आहे, जॅकी सुद्धा तेवढा जिगरबाज आहे. वा वा वा. काय मुन्ना निघाला घरचा साथ घेऊन आपण बघूया. वा वा वा, काय जोडी पळतीये. परतानाला चांगली वळायला पाहिजे. निघाला बघा, ये ये मुन्ना, चला. जबरदस्त जोडी पळतोय, जबरदस्त पळतोय, बघूया. ओंकार घाणेकर, चल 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 चल, काय वशा चालतोय बघ, जबरदस्त धावतोय. चल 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 चल, जबरदस्त. भारत का कमी पडतोय? हो हो हो, काय जोडी पळते बघा, जबरदस्त सोन्या धावताना दिसतोय. नादच करायचा ना, आकाश होऊन पुन्हा एकदा. अरे बाबा, तुझ्या हातात नांगराची लोंबडी, नुसता लोंडा करून चालणार नाही. पहिलं जबरदस्त होती, चांगली धावणारी बैल होती, पण दुर्दैव. चला सुटली जोडी बघा जबरदस्त. या ठिकाणी देवा गुरव आपण पाहतो, प्रणव तळेकरांची जोडी. आतल्या बैलाला स्पीड बघा, जबरदस्त जातोय. चल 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 चल, वळव वळव. अरे कोपऱ्याकडे कशाला नेतोयस? चल देवा, आता स्पीड वाढायला पाहिजे. कमी झाला, कमी झाला. जाऊ दे जाऊ दे, ऐकायला तयार नाही. शाबास. रामू घुमडे आतला बैल एवढा म्हातारा आहे मित्रांनो, पण या बैलाचा कसा बघा.
गंगाराम शेठ माळी पालघरकरांचा आणि उजवीकडे पळतो तो राजा, जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव मुरबाडवाला. हे राजा, जाऊ दे बाबा. अतिशय सुद्धा सोळा एकोणतीस नाही सुटले. परत एकदा आकाश, अतिशय वेगाचा ड्रायव्हर, मुंबई रिटर्न ड्रायव्हर. बघूया काय करतो, जोडी गुलाला येणार का? कारण चौ पंधरा पंचेचाळीस ला मैदान लॉक आहे. जाऊ दे जाऊ. पंधरा एकसष्ट.
पाहतोय रोहित निर्वाळवाला, रोहित घाणेकर. चल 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 चल, आतला बैल गतिमान होतोय, बाहेरचा कमी पडतोय. घे घे पांढऱ्याला घे, पुढे कर पुढे कर. अरे जीवाचं नाव शिवाय ठेव, चल जाऊ दे. जबरदस्त.
सतरा सत्तावीस.
नाही चालत. सुटली अमोल गुरव. असं का होतंय? हा हा हा, आता गतिमान होणार आतला बैल, जबरदस्त बेपान धावतो, वाऱ्याच्या वेगाने येणारी ही जोडी आहे मित्रांनो. तेच दरम्यान जोडीमध्ये या जोडीचा नामोल्लेख केला जातो. वा अमोल गुरव मुरबाडवाला, नादच करायचं नाही.
अठरा अडतीस.
कधी डावीकडे कधी उजवीकडे आत बाहेर आत बाहेर करतोय. आपला पाडा नाही म्हणतोय पण नांगरी आपला शिकस्त करतोय. गेला. होय होय, उठतोय उठतोय. पाठच्या पाठीकडच्या मामांची नुसती घालमेल घालमेल. हा पळव पळव.
या जोडीचं कौशल्य आणि या जोडीवरती मला वाटतं ड्रायव्हर आहे भाई देवगडकर. चल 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 भाई जाऊ दे. वा, महत्वपूर्ण पल्ला पार करतो, पण मला नंतर वेग वाढायला पाहिजे. नादच करायचा नाही भाई, आपला बाहेरचा बैल खूप कमी पडला. ड्रायव्हर खूप चांगलं कौशल्य होतं असतात, पण हा पिस्तूलच्या जोडीने येणारा सरपंच थोडासा वेगळा आहे.
सरपंच पिस्तूल घेऊन आलाय.
हो हो हो, भाई देवगडकर येतोय सरपंचांना घेऊन.
जबरदस्त.
नादच करायचा नाही. काय रो पिस्तूल. हा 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 हा,
असं उडी मारत
सगळ्या एक दोन खायला.
किती
सोन्या आतला सम्राट काय पळतोय, पण सोन्या सुद्धा तेवढ्याच ताकदीचा आहे. चल सम्राट, जबरदस्त रामूचा कौशल्य. चल चल चल, वळव रामू. आणि आता मात्र मोठ्यानं पळव, नादच करायचा नाही. जबरदस्त.
नाही जास्त
बघूया रुपेश निगळकर या कडवईच्या मैदानात काय करतो. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त. हो दुर्दैव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला हवी पण वेळ गेला मध्ये. आता जोडी दिली जाणार.
सोडा.
सुंदर अशी जोडी सुटली. बघा बकिया डॉन कसा पळतोय. जोडीला पावर आहे. अमोल गुरवच्या नाद करायचा नाही. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. आला
मथुर वाटतोय तो. खाली हा.
ते घोगलेंची आणि या जोडीचा पाठीमागचा ड्रायव्हर जो दिसतोय तो सौरभ सोलकर. यांचं भविष्य मित्रांनो उज्ज्वल आहे. काय जोडी चालवतोय बघा, जबरदस्त. चल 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 चल. ए सौरभ, वा वा वा, काय जोडी पळवली वाडा वेसरणकरांची.
देवा गुरव जोडी पळवणार. सुंदर अशी जोडी पळते. बघूया काय करतो. जर वेळेत यायचं असेल, गुलाल घ्यायचा असेल तर गती वाढवावी लागणार. वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात. असला कमी पडला. भाई देवगडकर जोडी पळवतोय. अतिशय सुंदर वेग लागला. बाहेर बाहेर जातोय बैल आत घे. गेला कोपऱ्यात बराच बाहेर गेला. वाढव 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 वाढव. वाढव वाढव, चल. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त जोडी पळते. गंगाराम शेठ महाडिक यांचा चाक पळतोय. हो हो, जाऊ दे जोरात.
एवढ्या बघ कसल्या मारतोय
गब्बर बाहेर का जातोय? गब्बर पडणारा गब्बर असा काय करतोय? चल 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 ओंकार, अरे बाबा एवढ्या खोड्याने गेला असं कसं होईल? वळव.
मित्रांनो, स्पीड बघा. वा वा वा, टाळ्या सुटल्या जोरात. याला म्हणतात राजा आणि मथुरची जोडी.
जबरदस्त.
आली हा इथं.
सोळा एकोणतीस. जाधव सरणकरांचा चंदर आणि संग्राम पळतोय. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे. एकमेव मैदान असं आहे की फक्त चौदा सेकंदावर गेम चालू आहे.
हातामध्ये हो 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 धामणाक असतील, साधू धामणाक असतील, जे आधारस्तंभ आहेत, सर्वे सर्व आहेत. हो हो हो, काय चोडी पडते, जबरदस्त चोडी पडते. चल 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 चल, वळव, चल चल, रॅलिंगला घासून येऊ दे. याचा नादच करायचा नाही. जोडी चांगली पळवतोय. पुन्हा एकदा ग्रामस्थांचा कौतुक करतो.
सोळा त्र्याण्णव.
ए किरण, किरण जाऊ दे किरण, किरण पावलं जबरदस्त उचलतो.
चला जोरात.
ब्रह्मा काय चालतोय बघा, धावतोय. वा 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 वा, वळव वळव ब्रह्माला घे आतमध्ये. नादच करायचं नाही, जबरदस्त धावणारी बैल आहे. किरण कमी पड.
वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळवतो. परत एकदा रुपेश चिंदळकर. गती कधी कधी मंदावते कशाला? ज्या स्पीडनं सुटला त्या स्पीडनं शेवट व्हायला हवा.
सुटली जबरदस्त पळणारी जोडी आहे, नादच करायचा नाही छेदच. एक कॉकटेल पाठीमागचा ड्रायव्हर असं कॉकटेल का करतोय? जोडी जबरदस्त, वासरा जबरदस्त आहे. एक रंगी एक शिंगी थांबली बाबा पडता झाला. जाऊ दे जाऊ दे, शाबास, उत्तम पळवतोय. कोपऱ्यात कशाला नेतोय? वेळ होतोय, वेळ होतोय. चल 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 चल, चांगल्या उड्या मारतोय, हनुमान उड्या मारतोय. पाठीमागं पडलाय निश्चितच या ठिकाणी शेवटपर्यंत.
ते वाजली. चल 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 चल, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ए लाडकिया उडव, जाऊ दे जोरात. घोंगराचा आवाज मात्र सुंदर येतोय.
आ, किरणच्या हातामध्ये जोडी आहे. चल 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 चल, सोन्याचा वेग वाढायला पाहिजे. बाबा सोन्यासारखी संधी आहे, कुठे उड्या नाही या ठिकाणी. हा हा हा,
कुंभार्ली एक्सप्रेस शंकर पळतोय डावीकडे. अतिशय जबरदस्त. ज्या बैलानं छकड्यामध्ये एकटा पळाला आणि मालकाचं नाव केलं तो कुंभार्लीकरांचा शंकर पळतोय.
साज तुषार जाधवांचा साज पळतोय. बघूया बंड्या आणि सुंदर. बंड्या जबरदस्त पळतो पण आज कळत नाहीये, स्पीड खूप कमी वाटतोय. जॅकीचा पण कस पणाला लागतोय. बिचारा आटापिटा करतोय जीवाचा शेवटपर्यंत. हा
करांचा साथ सुटला विघ्नेश आदवडे तुरळ.
चल रुपया, चल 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 चल, जोरात पळू दे रुपया, चल जोरात पळू दे. रुपेश आज बऱ्याचशा जोड्या पळवल्या. रुपया सुरुवातीपासून दमकून दाखवतोय. चल अजून ताकद वाढव, हा बैल तुझी गती वाढव, बैलांची पण गती वाढायला
पाहिजे.
पट्टे बनवायचे.
मैदान आपण पाहिलंय चौदा.
तो लांब ठेवायचं तिकडे.
आकडाच बघ येतोय.
सरळ.
याचा अर्थ अत्यंत चुरशीचा खेळ, काटेकी टक्कर. एवढ्या धीम्या गतीचं चालायचं नाही, कासव गतीनं चालणारच नाही. शेवटचा गावठी गटाचा.